नमस्कार मंडळी, आज आपण व्हॅलेंटाईन डे स्पेशल ना मस्त असा चॉकलेट केक किंवा chocolate brownie, chocolate cup cake काहीही म्हणू शकतो. कमीत कमी साहित्यामध्ये बघू शकता किती मस्त दिसतोय. तुम्ही देखील घरी बनवून बघा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी ना मी 100 ग्राम या ठिकाणी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ना हे सगळं प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत. 2 चमचे या ठिकाणी आपल्याला बटर घ्यायचं आहे. बटर नसेल तर साजूक तूप घेतलं तरी चालेल. तर मी या ठिकाणी साजूक तूप घेतलं आहे. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला डबल बॉइलिंग पद्धतीने ना या ठिकाणी चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की मी काचेचा बाऊल ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एकसारखं हलवून हे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने आपले चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होत आलेलं आहे. आता या ठिकाणी ही वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने आपण सगळं प्रमाण घेणार आहोत. तर एक वाटी या ठिकाणी दूध घेतलेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरवालं, थंड पण नाही आणि गरम पण नाही. त्याचबरोबर ना मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे. बघू शकता व्यवस्थित असं चॉकलेट दुधामध्ये छान मेल्ट झालेलं आहे. आणि आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता थंड होण्यासाठी अर्धा तास वगैरे लागू शकतो, कारण की आपल्याला हे पूर्ण थंडच हवं आहे. आणि थंड झाल्यानंतर ना मस्त अशी त्याला शायनिंग देखील आलेली आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत त्याच वाटीने मैदा घालणार आहोत, 2 चमचे कोको पावडर घालणार आहोत. ऑप्शनल आहेत, हवी नसली तरी चालेल, कारण की आपण या ठिकाणी ऑलरेडी चॉकलेट वापरलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरायची आहे, बेकिंग सोडा यामध्ये घालायचा नाही. अशा पद्धतीने कमीत कमी साहित्य आहेत आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पिठी साखर देखील घातलेली आहे आणि व्यवस्थित चाळणीने गाळून घ्यायचं. बघू शकतात त्याच वाटीने ती पूर्ण वाटी भरून पिठी साखर घातलेली आहेत आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने किंवा बीटर असेल ना तरी आपण छान असं हे मिश्रण एकजीव करू शकतो. जितकं व्यवस्थित आपण फेटतो ना तितका आपला हा केक फ्लफी होतो, छान असा फुलतो. तर बघू शकता मस्त असं आपलं चॉकलेट केकसारखं याचं आपलं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्या कुकरमध्ये करणार असल्यामुळे कुकर आधीच मी गरम होण्यासाठी म्हणजेच प्रीहीट होण्यासाठी ठेवला. तर cup cake आहे त्यामुळे या ठिकाणी मी छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्यामध्येच हा केक बनवणार आहे. तर आपण जे मिश्रण बनवलेलं आहे तेच एकसारख्या वाट्या घ्यायच्या किंवा कपामध्ये देखील आपण ठेवू शकतो अशा पद्धतीने. तर या ठिकाणी कुकर छान प्रीहीट झालेला आहे, त्यामध्ये आपण ठेवून देणार आहोत. झाकण लावून घ्यायचं आणि त्यानंतर कुकरची रिंग आणि शिट्टी काढून आपण साधारण 20 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत. 20 मिनिटामध्ये आपले हे cup cake, chocolate cake ready होऊ शकतात. तर झटपट असं कधीही केक बनवायला आपल्याला टाईम नसेल तर आपण व्हॅलेंटाईन डेसाठी आज आपण बनवूया मस्त असे चॉकलेट केक. झालेले देखील अप्रतिम आहेत आणि खायला तितकेच चवीचे देखील आहेत. याला वरतून तुम्ही जर क्रीम वगैरे गार्निशिंग केलं तर दिसायला देखील आणखी छान दिसतात. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.